नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ना नागपंचमी विशेष नैवेद्य बघणार आहोत. तर लापशी रवा खीर बघणार आहोत. तर नागपंचमी दिवशी हा नैवेद्य ना आवर्जून केला जातो. तर त्यासाठी कढईमध्ये ना एक 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्येच ना असे पातळ कट केलेले खोबऱ्याचे काप असे भाजून घ्यायचे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ना तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, पण याचीसुद्धा चव खूप छान लागते. एखाद्या वेळेस जर आपल्याकडे खोबरं नसेल ना तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, हे सुद्धा खूप छान लागतं खिरीमध्ये. तर छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर कलर छान यायला लागला आपल्या खोबऱ्याला, बघू शकता तुम्ही, छान असं भाजून झाले. तर याला काढून घेऊया आता आपण. आणि त्याच कढईमध्ये ना आणखी 2 चमचे तूप टाकायचे आपल्याला. आणि हा 1 वाटी लापशी रवा आहे ना तो छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा. असं भाजून घेतल्यामुळं ना रवा छान असा फुलला जातो. तर कलर थोडासा चेंज झाला याचा, बघू शकता तुम्ही. तर याला आता काढून घेऊया आपण. नंतर एका कुकरमध्ये ना एक 3 वाटी पाणी गरम करून घ्यायचे आपल्याला. तर 1 वाटी लापशी रव्यासाठी ना 3 वाटी पाणी वापरायचे. एवढ्या प्रमाणामध्ये व्यवस्थित रवा शिजून तयार होतो, जास्त ओलसर पण होत नाही, चिकट असा, आणि व्यवस्थित शिजलासुद्धा जातो. तर रवा घालून घ्यायचा आहे आणि याच्या ना मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तर 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजतो. तर इकडं आपला रवा शिजतोय ना तोपर्यंत आपण एका कढईमध्ये ना गूळ वितळवून घेऊया. तर 1 वाटी रव्यासाठी ना मी इथं 1.25 वाटी गूळ वापरलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर 0.75 वाटी गुळामध्ये ना तर 0.75 वाटीच पाणी घालायचं आहे आपल्याला आणि गूळ छान असा वितळवून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित हलवत हलवत वितळवून घ्यायचा आपल्याला. मध्यम गॅसवरतीच ही प्रोसेस करायची आपल्याला. तर गूळ व्यवस्थित वितळतोय तर आता याच्यामध्ये ना आता एक 4 ते 5 ठेचलेली वेलची टाकायची आपल्याला. तुम्ही वेलची पावडरसुद्धा बनवलेली वापरू शकता. नंतर थोडंसं असं किसणीवरती ना एक नकभर जायफळ किसून टाकायचं आपल्याला. आणि गुळाच्या पदार्थामध्ये ना जायफळाचा स्वाद खूप छान येतो, पण अगदी चिमूटभर टाकायचं, जास्त नको. तर त्यामध्येच ना आता आपण जे शिजून घेतलेला लापशी रवा होता ना तो मिक्स करून घ्यायचा आणि 5 ते 7 मिनटं ना असं मिक्स करत एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचं ते.
तर पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही छान असं शिजून तयार झाली खीर आपली. त्यामध्ये आता आपण जे तळून घेतलेले खोबऱ्याचे काप होते ना ते टाकायचेत. तुम्हाला जर आणखी ड्रायफ्रूट्स आवडत असतील ना तर काजू बदाम वगैरे तुम्ही फ्राय करून टाकू शकता, ते सुद्धा छान लागतात त्याच्यामध्ये. परंतु पारंपरिक पद्धतीनं अशीच फक्त खोबरं वापरूनच खीर बनवतात नैवेद्यासाठी. तर त्यामध्ये आता वरतून ना 1-2 चमचे तूप टाकायचे आपल्या आवडीनुसार कमी जास्त. तूप टाकून परतून घ्यायचे आपल्याला. 1-2 ते 3 मिनटं असं छान शिजवून घ्यायचं आणखी. तर छान अशी शिजून तयार झाली आपली खीर. तर अगदी अतिशय मोकळी झाली आहे आणि चवीलाही खूप छान झाली आहे. नक्की बनवून बघा तुम्ही. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.